नवी मुंबईतील ऐरोलीमध्ये सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशनतर्फे भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. गोविंदा पथकांना तब्बल 11,11,111 रुपयांची बक्षिसं या दहीहंडी उत्सवादरम्यान देण्यात आली. शिवसेना जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांच्या माध्यमातून या भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन दरवर्षी केलं जातं. यंदा सिने अभिनेत्री सई ताम्हणकर आणि Bigg Boss fame Shiv Thackeray यांनी विशेष उपस्थिती दर्शवत प्रेक्षकांची मनं जिंकली. तर रात्री लाखो दिलो की धडकन सबसे कातील Gautami Patil हिनं आपल्या नृत्य आविष्कारानं सर्वांनाच आपल्या तालावर नाचवलं. गौतमीला पाहण्यासाठी हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. यामध्ये महिला आणि तरुणांची संख्या उल्लेखनीय होती. त्याचबरोबर केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी देखील यावेळी हजेरी लावून त्यांच्या शैलीत कविता करून विजय चौगुले यांना शुभेच्छा दिल्या.
या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेले आहेत मुले, कारण दहीहंडीचे प्रमुख आहेत विजय चौगुले. तुमच्यासाठी, गोरगरिबांसाठी ज्यांचं द्वार नेहमीच असते खुले, गोरगरिबांसाठी आपल्यासाठी ज्यांचं द्वार नेहमीच असते खुले, ते माझ्या बाजूला उभे आहेत शुभम चौगुले.
आणि विजय दादा चौगुले, मी यांचं मनापासून आभार मानते की मला त्यांनी इथं बोलवलं आणि मान सन्मान दिला.
केलेले आहेत आज आणि
मी त्यांचंही मनापासून आभार मानते.
मॅडम, मुंबईमध्ये देखील शो केलेले आहेत तुम्ही, नवी मुंबईत देखील आज केलेला आहे. काय वाटतं नवी मुंबईतला शो बघून?
मुंबईतला आणि नवी मुंबईतला उत्साह काय वाटतो?
काय वाटतं?
मी मुंबईची गोष्टच वेगळी आहे. खरंच खूप छान वाटतं मला मुंबईकरांचं प्रेम बघून. आणि मी दहीहंडीला येते, बऱ्याच कार्यक्रमाला येते, तर खूप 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 छान वाटतं. जास्ती करून म्हणजे मी पहिल्यांदाच आले इकडं, तर महिलांचं जे प्रोत्साहन आहे ते खूप जास्ती आहे, तर महिलांचं प्रेम बघून खूप छान वाटतंय.
माझा गेला आहे 15.
बघा, आम्ही आता ही हंडी सामाजिक सेवेची हंडी आहे आणि विधानसभेला येईल त्यावेळी ती राजकीय याची हंडी असेल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ही राजकीय हंडी शिवसेना फोडल्याशिवाय राहणार नाही.
आज मोठ्या उत्साहामध्ये हा सण साजरा होतोय. आपल्याकडे नवी मुंबईमध्ये आपली सर्वात मोठी दहीहंडी आहे. अनेक पथकं इथे सज्ज झालेली आहेत.
दरवर्षी येतात, दरवर्षी एन्जॉय घेतात आणि त्यांना आम्ही चांगल्या पद्धतीने या इथल्या दहीहंडी पथकांना आम्ही सहकार्य करत असतो. मला अभिमान वाटतो की दहीहंडी पथक इथली जे काही शेवटची पण हंडी असते ते आपल्या नव्या मुंबईतलीच दहीहंडी पथक फोडत असतात आणि कुठल्या मुंबईची वगैरे दहीहंडी पथक इथं शेवटची हंडी फोडायला पण आले तरी सुद्धा पण त्याच्यापेक्षा वरचढ आपल्या नव्या मुंबईत आहे. मी पाहतो की दिवसेंदिवस दहीहंडी पथकांची संख्या आपल्या नव्या मुंबईची वाढत चाललेली आहे आणि हे चांगलं प्रतीक आहे की आपल्या नव्या मुंबईमधले खेळाडूपणाने आपला मराठी खेळामध्ये सर्व आपले नव्या मुंबईकर भाग घेत आहेत आणि चांगलं आहे.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.